जो मुद्दा आज पाठक सरांनी सांगितलं ना, त्याच्याबद्दल आपण फक्त मॅजिक वॉलच्या माध्यमातून जाणून घेऊया. हे जे चित्र दिसतंय हे चित्र आहे भाजपचं, ज्या 50% जास्त मतं जिथं भाजपनं मिळवलेली आहेत, म्हणजे भाजपचा गड ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचे हे ह्या जागा आहेत. म्हणजे जोपर्यंत काँग्रेसला तोपर्यंत सत्तेत येता येणार नाही जोपर्यंत भाजपला या ठिकाणी त्यांना पराभूत करता येणार नाही. 50-57% मतं ज्या मतदारसंघांमध्ये भाजप घेत आहे तिथं भाजपला हरवावं लागेल. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, त्यानंतर उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि पूर्वेकडची राज्य, इथल्या या 221 मतदारसंघात भाजप आज 57.76% इतकी मतं घेत आहे. म्हणजे या जागांवरती जोपर्यंत या 221 जागांवरती त्यांचं वोट ऑफ पर्सेंटेज 57% आहे तिथं काँग्रेसला यांना थेट हरवावं लागेल, तेव्हाच यांना विरोधकांना भाजपला सत्तेतून खाली खेचता येईल, हे मात्र तितकंच खरं आहे.
बर, मला अरुण सावंत.
विशाल.